तर ajit pawar हे सध्या पुण्यामध्ये आहेत आणि पुण्यातल्या पक्ष कार्यालयामध्ये बैठकांचा सपाटा लावला गेलाय. निवडणुकीसाठी आता ajit pawar ॲक्शन मोडवर आलेत आणि पुण्यातील पक्ष कार्यालयामध्ये त्यांच्या अनेक बैठका आज लागोपाठ आहेत. ajit pawar आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं ॲक्शन मोडवर आलेले आहेत. सकाळी लवकरच त्यांनी कामाचा हा सगळा सपाटा सुरू केला आहे. अनेक बैठका आहेत. दुसरीकडे रुपाली पाटील ठोंबरे सुद्धा अजित पवारांची आज भेट घेणार आहेत. प्रवक्तेपदावरून त्यांना काढलं गेलं. रुपाली चाकणकर आणि रुपाली ठोंबरे पाटील असा वाद शिगेला पोहोचला आणि त्यानंतर आता त्या सुद्धा अजित पवारांची भेट घेणार असं समजतंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडून. बालाजी, आज पक्ष कार्यालयामध्ये अजित पवारांच्या अनेक बैठका आहेत. आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं बैठका महत्त्वाच्या आहेत निश्चित, त्याविषयी ते तपशील द्या. आणि दुसरं म्हणजे रुपाली ठोंबरे पाटील नेमकं किती वाजता अजितदादांना भेटणार आहेत?
नक्कीच आज ajit pawar जे आहेत ते सकाळी सकाळी जे आहे ते बैठका घेण्यासाठी पक्ष कार्यालयात दाखल झालेत. पुणे जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातले स्थानिक आमदार त्याचबरोबर काही पक्ष पदाधिकारी यांच्या या बैठका आहेत आणि दिवसभर या बैठका सुरू असणार आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद नगर परिषद निवडणुकामध्ये पक्षाने कशा पद्धतीने निवडणुका लढवायच्या आणि कुठल्या ठिकाणी कुठले उमेदवार सक्षम आहेत याची सगळी चाचपणी जी आहे ती स्वतः ajit pawar लक्ष घालून करत आहेत. प्रत्येक पदाधिकाऱ्याशी आज ते दिवसभर बोलणार आहेत.
हम्म
तर रुपाली पाटील रुपाली पाटील आणि रुपाली चाकणकर यांचा वाद झाल्यानंतर रुपाली पाटलांची प्रवक्ते पदावरून उचलबांगडी करण्यात आली होती असं म्हणावं लागेल. त्यानंतर रुपाली ठोंबरे पाटील यांनी एक ट्विट केलं आणि आम्ही संघर्षातून लढणारी लोक आहोत, अन्यायाविरुद्ध लढणारे लोक आहोत आणि आम्हाला याची कुठली भीती वाटत नाही असं ट्विट काल त्यांनी केलेलं होतं फेसबुक पोस्ट. त्यानंतर ते आज अजित पवारांच्या भेटीला आलेले आहेत. त्या ajit pawar येण्याच्या अगोदरच कार्यालयात दाखल झालेले आहेत.
जी
आता ajit pawar नेमकं किती वाजता
निश्चित, आणि त्याच्यामुळे ही प्रत्यक्ष भेट झाली की मग रुपाली पाटील काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद सगळ्या माहितीसाठी बालाजी.